नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना बघा या दोन्ही योजनांना आता अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. बघा आता काही क्षणात आता या दोन्ही योजनांचे पैसे एकत्र आता खात्यातनी असे 2-2 हजार रुपये पडणार आहात. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता कशा प्रकारे तुमचे पैसे आता तुमच्या खात्यातनी लवकरात लवकर किती तारखेला नक्की पडणार आहात. तर बघा राज्यातील 60 लाख शेतकऱ्यांना आताची आनंदाची बातमी आली आहे. बघा आता समोर आली आहे की बघा शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा संपली. बघा उद्या दुपारी 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या या 15 जिल्ह्यामध्ये आता बँक खात्यातनी आता नमो शेतकऱ्यांचे सातवा हप्ता आता असे 2-2 हजार रुपये आणि PM किसानचा असा 2-2 हजार रुपये असे दोन्ही मिलन आता एकत्र असे 4000 रुपये एकत्र देण्याचा असा निर्णय आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खूप प्रतीक्षा करावी लागली तुम्हाला. अखेर नमोच्या आता हप्त्याचे आणि PMच्या हप्त्याची मार्ग मोकळा झालेला आहे. बघा आता उद्या दुपारी 12 वाजले की पासून संध्याकाळपर्यंत 12 वाजेपर्यंत बघा 15 जिल्ह्यामध्ये आता पैसे सोडल्याचा असा आदेश आलेला आहे. तर बघा जर तुम्ही शेतकरी असाल आणि नमो शेतकरी योजनेत तसे PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर बघा तुमच्यासाठी आताची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बघा तुम्ही जर नमो शेतकरी योजनेची आणि PM किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. बघा कारण तर बघा आता namo shetkari yojana याबाबत स्वतः देशातले पंतप्रधान नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांनी मोठे विधानसभेतनी केलेली आहे. बघा त्याचप्रमाणे आता बघा नमो शेतकरी तसेच बघा PM किसान योजनेचा हप्ता कोणत्या 15 जिल्ह्यातनी आता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे यांची सुद्धा आता आपण अपडेट बघणार आहोत. तर आता PMचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये देशातील तब्बल 60 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यातनी उद्या दुपारी 12 वाजेपासून बँकेत वितरित करण्यात येणार आहे. बघा असली मोठी माहिती आता स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेली आहे. बघा राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे की मंत्रिमंडळामध्ये बघा मित्रांनो आपल्या महत्त्वाचं राज्यातील सर्वात महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बघा सरकारने निधी जास्त असल्यामुळे बघा शेतकऱ्यांना आता थोडी प्रतीक्षा जास्त करावी लागली असल्यास बघा आता शेतकरी मित्रांनो तर सरकारने म्हणले आहे की बघा त्याचमुळे हप्ता येण्यासाठी जास्त उशीर लागला आहे. परंतु बघा उद्या दुपारी 12 वाजता या 15 जिल्ह्यामध्ये हे पैशाचा सोडण्याचा असा आदेश देण्यात आला आहे. बघा आता PM किसान योजनेबाबत आता नमो शेतकरी योजनेबद्दल सरकारने काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवले आहेत. तर बघा कोणते शेतकरी अपात्र ठरवले आहेत. फक्त काही ठराविक शेतकऱ्यांचा PM किसान आणि namo shetkari yojana या हप्ता आता मिळणार नाही. बघा मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, कारण तर बघा कोणत्याही शेतकऱ्यांना या माध्यमातून अपात्र ठरण्यात आले आहे. बघा कारण की मित्रांनो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील फक्त 15 या जिल्ह्यामध्ये आता ठिकाणी पात्र शेतकरी ठरवले आहे. बघा त्यामुळे बघा कोणते आता शेतकरी पात्र असल्याचे आणि कोणते शेतकरी अपात्र असल्याचे असे लक्षपूर्वक आता ठिकाणी जाणून घेऊया.
तर शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून केंद्र सरकारने व राज्य सरकारने बघा कडून आता शेतकऱ्यांची ही योजना सुरू करण्यात आली आहे. बघा आता परंतु बघा काही ठराविक शेतकरी आता यामध्ये योजनेचा डबल फायदा उचलत असल्याने बघा शासनाने आढळून आलेले आहे. काही शेतकऱ्यांना तर योजनेचा गैरवापर केल्यामुळे या योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यास उशीर लागणार आहे. बघा त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका की आता नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा यासाठी सरकारने अजून कोणती अटी आणि कोणत्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा बघा हप्ता हवा असेल तर सरकारी सांगितलं की बघा सरकारनं महत्त्वाचे कामं केले आहेत. बघा या ठिकाणी आता करावे लागणार आहे तुम्हाला महत्त्वाचे कामं. तर बघा देखील आता आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण बघा, कारण बघा कदाचित जर तुम्हाला जर उद्या हप्ता आला नाही तर पटकन जाऊन 10 मिनिटात तुम्ही आता महत्त्वाचे तुम्हाला हे काम करू लागणार आहे. बघा घ्यायचं आहे, बघा कामे केलेली आहे, लगेच तुम्हाला तुमच्या खात्यातनी 4000 रुपये सोडले असे जाणाराचे तुमच्या खात्यामध्ये असे सरकारचे काही ग्रामीण भागातील जिल्हे आहेत बघ मित्रांनो. तर बघा आता कोणते ग्रामीण जिल्हे आहेत बघा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता योजनेचा पात्र ठरवले आहेत. सरकारकडून जी काही पडताळणी करण्यात आलेली होती त्या पडताळणीमध्ये जे जिल्हे योग्य ठरले आहेत त्या जिल्ह्यामध्ये बघा या योजनेचे पैसे पाठवले जाणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 15 जिल्ह्याची यादी आता सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा 15 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनो जर DBT मार्फत बँक खात्यामध्ये पैसे जर आता तुम्ही मिळणार आहेत. बघा त्याचप्रमाणे मित्रांनो PM किसान योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या आता बँक खात्यातच जमा होण्यात आहे. बघा आता मागील 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा 24 फेब्रुवारी 2024ला 2025ला असा जमा करण्यात आला होता. बघा आता शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यात आता पुढील हप्ता किती तारखेला मिळणार आहे. शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. 4 महिन्याचे कालावधी पूर्ण झाल्यानंतरही 20व्या हप्त्याची वाटपास सुरुवात करण्यात येत असते. 4 महिन्यानंतर बघा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असते, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले नाही. त्यामुळे बघा शेतकऱ्यांना चिंतेचे वातावरण निर्माण झालं. बघा अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही. त्यामुळे बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आवाज सुद्धा उठवण्याचा येत आहे. बघा त्याचप्रमाणे सरकारने प्रश्न देखील विचारला जात आहे. त्यामुळे आताच पत्रकार परिषदेत पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आता पेन्शन मिळणार आहे. बघा पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रश्न विचारला आहे की बघा त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या योजनेचा पैसे उद्या दुपारी बघा 12 वाजता देण्याचा असा सांगितले आहे. परंतु बघा फक्त या 15 जिल्ह्यामध्ये उद्या दुपारी पैसे येतील. त्यामुळे बघा सर्वांनी आता व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण तर बघा आता खरोखर या 15 जिल्ह्यामध्ये नमोचा 2000 रुपये आणि PMचे 2000 रुपये असे तुमच्या खात्यात 4000 रुपये सोडले जाणार आहे. कारण तर बघा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताच पार पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्याही 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आले आहे सुद्धा सांगितले आहे. तर त्याचप्रमाणे बघा आता तुमच्या खात्यात किती तारखेला पैसे मिळणार तेही त्यांनी सांगितले आहेत. तर बघा कोणकोणते शेतकरी अपात्र केले आहेत आणि तुमच्या यादीतनी सुद्धा सांगितले आहे. बघा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही ते पण आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो आता अमाऊंट डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आहे. बघा DBTच्या मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आता कोणत्या क्षणीही पडू शकणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची बातमी आली आहे. कारण बघा आता सरकारने 15 जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो आता बघा या 15 जिल्ह्याची सुद्धा तुम्ही आता तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा आता मित्रांनो तर बघा सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत की त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे लक्षपूर्वक आहे का, कारण तर बघा सरकारने सांगितले असे महत्त्वाचे काम पूर्ण केले या जिल्ह्यामध्येच या योजनेचा वाटप आज सुरुवात होणार आहे. बघा या 15 जिल्ह्यातनी शेतकऱ्यांचे सांगितल्या सर्व महत्त्वाचे कामे पूर्ण केले आहे की बघा त्यामुळे आता 15 जिल्ह्यातनी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता सरकारमार्फत सर्वांना पहिलाच नमोचा हप्ता आता आणि PMचा किसान योजनेचा हप्ता पैसे सोडण्याचा असा मॅसेजही येऊ शकणार आहे. बघा चला या ठिकाणी पाहून घेऊया की कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे आता पडले. बघा कारण आता बघा नाशिकमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. बघा नाशिकमधील शेतकऱ्यांचे नमो आणि PMचा हप्ता मिळणार आहे. बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता थेट DBTच्या मार्फत शेतकरी योजनेचे पैसे आता जमा होणार आहेत. बघा नंदुरबार जिल्ह्यामध्येही आता शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा अजूनही नंदुरबार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा यवतमाळ जिल्ह्यामध्येही आता शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी मिळणार आहे. बघा याच बाबत बघा यवतमाळ जिल्ह्यातील देखील समावेश या ठिकाणी आता करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBTच्या मार्फत पैसे जमा करणार जाणार आहे. बघा परभणी जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्या देखील शेतकरी या योजनेचा पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना त्यामध्ये शेतकरी परभणी जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा मित्रांनो पालघर जिल्ह्यामध्येही आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या मार्फत पैसे मिळणार आहे. बघा त्याप्रमाणे बघा पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता बघा नमोचा आणि PM किसान योजनेचा उरलेले हप्ते जिल्हे या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पडणार आहेत. बघा आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर अजूनही थोडा वेळ थांबला लागेल बघा, कारण बघा तुम्हाला आता हप्ता नाही तर तुमचे काम हे पूर्ण होणार नाही. बघा जर तुम्ही हे काम केले नाही तर काही जणांना आता या 19 जिल्ह्यामध्ये आणि तुमचे पैसे अजूनही मिळणार नाही तर शेतकरी मित्रांनो. तर बघा पुढील तुम्हाला आता कोणते कामं करायचे आहेत त्यामुळे आता जे अपात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यात आता पैसे पडणार आहेत. बघा तुमच्या आधार कार्डाला बँकेचे खातं लिंक करून घ्या. तसेच बघा तुम्ही फार्मर ID जर काढून घ्या. तसेच तुम्हाला मोबाईल नंबर तुमच्या बँकेशी खात्याशी क्रमांकाला लिंक करून घ्या. आधार कार्डला देखील ही करून घ्या. महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला सुद्धा लवकर हे असे दोन्ही हप्ते मिळून 4000 रुपये असे तुमच्या खात्यात केव्हाही तुमच्या खात्यात पडून जातील. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा तुम्हाला आता व्हिडिओ आपला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर तेही करून जा मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.